या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार. बऱ्याच वेळेला असं होतं आपल्या शरीरामध्ये त्राण उरत नाही किंवा काही करण्याची इच्छा होत नाही, आपल्याला असं वाटतं की सतत झोपून राहावं किंवा अशक्तपणा खूप वाढलेला आहे. तर अशा वेळेला आपण काय करू शकतो? विशेष करून जेव्हा एखादा व्यक्ती आजारातून बरा होतो त्यावेळेस देखील त्याला हा प्रॉब्लेम येऊ शकतो. बऱ्याच वेळेला प्रवास करून आल्यानंतर देखील असा अशक्तपणा जाणवतो. तर यासाठी आपण काही सोपे उपाय आज पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट की अशक्तपणा जो आपल्याला जाणवतो याचं एक कारण म्हणजे की एकतर आपण मानसिकरित्या पूर्णपणे थकलेलो असतो. कारण की शारीरिकरित्या माणूस थकलेला जरी असला तरी देखील जर त्याच्या आवडीचं काम असेल तर तो व्यक्ती लगेच उठून उभा राहतो. म्हणजे तुम्ही थकलेले आहात आणि त्याच वेळा तुम्हाला असं कोणी सांगितलं की चल तुझ्या आवडीचं काम आहे किंवा माझ्याकडे दोन सिनेमाचे तिकीट, आपण पिक्चर बघायला जाऊया, पण पटकन जाऊ देखील आपण, कारण की आपण शरीरापेक्षा मनाने जास्त थकलेलो असतो. यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की दररोज तुम्ही थोडा तरी व्यायाम करा. कारण की असं होतं की अशक्तपणा जरी असला तरी आपण जे काही ठराविक व्यायाम आहेत ते आपण करू शकतो. आपण योग प्रकार आपण करू शकतो, आपण प्राणायाम आपण करू शकतो किंवा जर चालता येत असेल वॉक आपण करू शकतो. याच्यामुळे काय होणार आहे की आपल्या शरीरामध्ये डोपामाइन नावाचं जे हार्मोन्स आहे ते सिक्रेट होणार आहे, ते वाढणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला फ्रेश वाटणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आजारी जरी असलात तरी सोपे जे प्राणायामाचे जे काही प्रकार आहेत किंवा काही योगशास्त्रामध्ये असे काही उपाय आहेत, काही आसनं आहेत, ती तुम्ही नक्की करू शकता. त्याचबरोबर आपण जे काही अन्न खातो ते अन्न एकदा व्यवस्थित तुम्ही पहा की त्याच्या माध्यमातून खरंच आपल्याला ती एनर्जी मिळते आहे का. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की आपण जे अन्न खातो ते अन्न फास्ट फूड असतं किंवा ते फक्त चमचमीत असतं, पण त्याच्या माध्यमातून आपल्या शरीराला जी एनर्जी मिळायला पाहिजे, जे प्रोटीन्स, विटॅमिन्स, कॅल्शियम जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही, योग्य क्षार मिळत नाही. त्यामुळे अन्न जे आहे ते अन्न फक्त मग पोट भरण्याचं साधन होतं, त्याचं जे आउटपुट आहे ते व्यवस्थितपणे आपल्याला मिळू शकत नाही. त्यामुळे अन्नाकडे नक्की लक्ष द्या, व्यवस्थित छान पचणारं आणि त्याचबरोबर आपल्या अंगी लागेल अशा प्रकारचं अन्न तुम्हाला जेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला आवर्जून शक्तिमुद्रा करायची आहे. आपण अगोदर देखील शक्तिमुद्रा दाखवलेली आहे, आज आपण परत एकदा शक्तिमुद्रा पाहणार आहोत. अतिशय प्रभावी ती मुद्रा आहे. दोन्ही हात आपले असे घ्यायचे आणि आपल्या हाताचे अंगठा जो तो अशा प्रकारे दुमडायचा आहे आणि त्यानंतर ही दोन बोटं म्हणजे पहिलं बोट आणि मध्यमा ती अशा प्रकारे आपल्याला दाबायचा आहे. थोडा अंगठा जो आपण दाबलेला आहे त्याच्यावर थोडासा दाब आला पाहिजे आणि त्यानंतर आपली अनामिका आणि आपली करंगळी अशी एकमेकांना जोडायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ध्यानामध्ये बसायचं आहे. बघा, अशा प्रकारे ती मुद्रा असणार आहे. अशा प्रकारे ध्यानामध्ये बसायचं आहे. डोळे बंद करायचे आहे आणि आपली कुळदेवी असेल किंवा देवीला, शक्तीला आपल्याला आवाहन करायचं आहे, प्रार्थना करायची आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नंतर हळूहळू हळू मुद्रा सोडायची आहे. कमीत कमी तीन वेळेला आणि जास्तीत जास्त कितीही वेळेला तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. अनेकांना आजारातून बरं होण्यासाठी किंवा आजारातून बरे झाल्यानंतर शक्ती, ताकद येण्यासाठी या मंत्राचा खूप जास्त लाभ झालेला आहे. अनेकांना हा मंत्र दिला आणि त्याच्यातून त्यांना खूप छान रिझल्ट मिळालेला आहे. तर त्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. साधं सोपं असतं. आपण बऱ्याच वेळेला आपल्याला अशक्तपणा आहे, अशक्तपणा आहे असं सांगतो, सतत शरीराला सांगतो, दुसऱ्यांना सांगतो आणि त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो आपल्यावरतीच होत असतो. त्यामुळे आपण खरंच असं वाटतं की आपण खरंच खूप जास्त अशक्त आहोत की काय. तर यासाठी मी फ्रेश आहे, मी मस्त आहे, मी आनंदी आहे आणि मी नेहमी ॲक्टिव्ह आहे असं स्वतःला सांगा. कारण कारण की आपण जे स्वतःला सांगणार आहोत तेच शरीर तसंच रिॲक्ट होणार आहे. आपण जर म्हणालो की मला झोप येते, झोप येते, तर खरंच झोप येणार आहे. आपण म्हणू की मी ॲक्टिव्ह आहे, मी उत्साही आहे, तर आपण खरंच तसं होणार आहोत. तर या गोष्टी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर दिनांक चोवीस आणि पंचवीस तारखेला ह्या दोन दिवशी आपण झूमच्या माध्यमातून एक वेबिनार घेतो आहोत, एक सेशन वर्कशॉप घेतो आहोत. याच्या माध्यमातून जर तुम्हाला असं वाटत असेल की मला काहीतरी करून दाखवायचं आहे पण ती संधी मला मिळत नाही आहे, किंवा मला करायचं तर भरपूर काही होतं पण अजून त्याची सुरुवात कशी करू हे मला कळत नाही आहे, तर यासाठी अतिशय प्रभावी हे दोन दिवस रात्री आठ वाजता ऑनलाईन हे सेशन्स आहेत. याच्याविषयी अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला फोन नंबर दिलेला आहे, नक्की तुम्ही संपर्क करा आणि याविषयीची अधिक माहिती तुम्ही त्या ठिकाणी मिळवू शकता. मी एक सांगेल की बघा, हे जीवन जे ते खूप छान आहे आणि याच्या माध्यमातून आपल्याला बरंच काही करायचं आहे. हे सगळं तुम्हाला शिकायचं असेल तर भेटूया ऑनलाईन सेशनमध्ये आणि त्याचबरोबर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी दररोज पाहत असतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जो अधिक अधिक शेअर करा जेणेकरून अनेकांना याचा लाभ होणार आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, फ्रेश राहा, बिंदास राहा, आनंदी राहा, समाधानी राहा. काळजी अजिबात करू नका, मात्र स्वतःची काळजी नक्की घ्या. धन्यवाद.